नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. पोलीस भरतीच्या तेरा हजार जागांसाठी या ठिकाणी आपण बघतोय की जाहिरात येणार आहे, तशी न्यूज बाहेर आलेली आहे. दारूबंदीची परीक्षा जवळ आली आहे, gramsevak च्या तारखा कधी जाहीर होतील, कृषी सेवक आहे आणि या विविध परीक्षा ज्या सरळ सेवेच्या आहे किंवा कंबाईन मुख्य ग्रुप बी आणि ग्रुप सी या सगळ्यांसाठी मराठी व्याकरण आहे. विशेषणावर आलेले प्रश्न दोन हजार बावीस तेवीस मधले ते आपल्याला आज बघायचे आहे. सुरुवात या ठिकाणी करतो आहे. बघा, सुरुवातीला थोडंसं एक तक्ता या ठिकाणी आपण बघून घेऊया, म्हणजे जे नवीन मित्र आहेत त्यांना प्रॉब्लेम येणार नाही. विशेषणामध्ये गुणविशेषण, संख्या विशेषण आणि सार्वनामिक विशेषण असे तीन प्रकार असतात. गुणविशेषणामध्ये मग सुंदर, धूर्त, गोड, कडू. म्हणजे कडू हा काही गुण नाहीये, तो खरं म्हणजे दोष आहे असं आपण म्हणूया. धूर्त हा आपण गुण म्हणू शकतो, गोड हा गुण म्हणू शकतो. संख्या विशेषण असतात, सार्वनामिक असतात. सार्वनामिक म्हणजे सर्वनामापासून बनलेले, मी पासून माझे, हे, कोणती, आमची, असले, कसली, हे सर्वनाम त्यापासून बनलेले. पुढे संख्या विशेषण. मित्रांनो इथे प्रश्न आहे ना, संख्या विशेषणावरचे चोकवतात तुम्हाला. गणनावाचक, क्रमवाचक, आवृत्तीवाचक, पृथकत्ववाचक, अनिश्चित, संख्या विशेषणाचे प्रकार तुम्हाला माहित असले पाहिजे. मग गणनावाचक मध्ये पूर्णांकवाचक आहे, अपूर्णांकवाचक आहे, साकल्यवाचक आहे. पूर्णांकामध्ये मग एक दोन तीन चार पाच सहा हे आपण बघतोय पूर्णांक आहेत. अपूर्णांकामध्ये अर्धा, पाव, चतकोर, पाऊन अपूर्णांकवाचक या ठिकाणी आपण बघतोय. आणि साकल्यामध्ये सर्वचे सर्व, दोघे असेल, उभयता असेल, चारी पाची, म्हणजे गणनाचे हे प्रकार आहे, पूर्णांक, अपूर्णांक, साकल्य. क्रममध्ये पहिला, दुसरा, तिसरा, फर्स्ट, सेकंड, थर्ड आपण ज्याला म्हणतोय. आवृत्तीवाचक मध्ये द्विगुणित, चौपट, दुहेरी, म्हणजे पट बनते आहे, आवृत्ती होते, पुन्हा पुन्हा त्याची पुनरावृत्ती होते आहे. पृथकत्वामध्ये काय आहे असं म्हणजे भाग पाडायचे आहे, भागवाचक सुद्धा म्हणू शकता तुम्ही याला पृथकत्वाला. एक एक, दोन दोन, तीन तीन, पाच पाच. त्यानंतर अनिश्चित आहे, ज्यामध्ये सर्व, काही, इतर हे अनिश्चित सर्वनाम आहेत, हे लक्षात ठेवा. आता पुढे आपण जातोय, नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला आम्ही विशेषण म्हणतोय. बघा विशेषणाची व्याख्या काय, नामाबद्दल एकतर विशेष माहिती सांगितली जाते आहे, नामाची व्याप्ती मर्यादित केली जाते आहे. पुढचा मुद्दा आहे विकार, जो फक्त आकारांत विशेषणामध्ये होतो, ज्यालाही संख्या विशेषण ही अपवाद आहे. विकार होणं म्हणजे काय, बदल होतोय. विशेषणाला विभक्ती प्रत्यय लावण्याची मात्र पद्धत नाही, हे लक्षात ठेवा. विशेषण हे नेहमी नामासह येतं, नाम नसेल तर विशेषण नसणार. नामच नाही तर विशेषण येणार कुठून? काय आता तुम्ही म्हटले की चला गोड आंबा, मग हे आंबाच नसेल तर ते विशेषण वापरल्याच जाणार नाही, लक्षात घ्या. विशेषणाच्या पुढे जेव्हा नाम नसेल तेव्हा ते विशेषण नामाचं काम करतं.
काय बघा या ठिकाणी याचे वाक्य सुद्धा आपण बघूया. तुम्हाला मी आता पुढे जेव्हा आपण प्रश्न बघणार आहोत तेव्हा तुमच्या लक्षात येईल की विशेषण नामाचं काम केव्हा करता आहे. विशेषणाबद्दल माहिती सांगणारे शब्द हे सुद्धा विशेषणाचं कार्य करतात, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. बघा प्रश्न आहे, सुगंधी तेल, काळेभोर डोळे, कडूझार कारले यातले शब्द कोणते जातीचे? सर्व विचारले तुम्हाला. सुगंधी, काळेभोर, कडूझार हे नाम आहे. तेल, डोळे, कारले या नामांबद्दल अधिक माहिती सांगतायत, यांना आम्ही काय म्हणणार? यांना आम्ही विशेषण असं म्हणतो आहे. नामाबद्दल अधिक माहिती सांगणारे शब्द. आकाशामध्ये काळ्याभोर ढगांची दाटी झाली, ढग कशी आहेत? ढगाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द या ठिकाणी तुमच्या समोर आहे. ढगांची विशेषता सांगणारा शब्द तुमच्या समोर आहे. ढग काळीभोर आहेत. काळीभोर हे विशेषण आहे. निळा सावळा झरा वाहतो बेटा बेटातून, वाक्यातलं विशेषण ओळखा, ऍडजेक्टिव्ह ओळखा. या वाक्यातलं नाम कोणतं माहिती? झरा हे नाम या वाक्यातलं. मग झरा कसा आहे? मला वाटतं उत्तर कोणाचं चुकणार नाहीये. विशेषणाचा मार्क तर पक्का, त्याचे दोन असेल किंवा चार मार्क्स असतील ते तुमचे पक्के झाले पाहिजे या लेक्चरमधून. झरा कसा आहे? झरा निळा सावळा आहे. आता याच्यामध्ये पुन्हा पूर्वविशेषण आणि विधिविशेषण असे प्रकार असतात. झऱ्याच्या आधी आलाय म्हणजे ते पूर्वविशेषण. झरा हे नाम आहे, बेट हे नाम आहे, वाहतो हे क्रियापद आहे, तुम्हाला माहिती. भूगोलचं विशेषण ओळखा बघा, म्हणजे एखाद्या नामापासून विशेषण बनवा, असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. नामापासून विशेषण बनवा. भूगोलचा भूगर्भ, भौगोलिक, भुगा, भौगोलिक, चार नंबरचा प्रश्न आहे. भूगोलपासून विशेषण जे आहे भौगोलिक, हे भूगोलपासून बनणारं विशेषण आहे. मित्रांनो, abhyas katta नावाचं ऍप आपल्या समोर आहे. अभ्यास कट्टाचा लोगो तुम्ही या ठिकाणी बघता आहात. जिल्हा न्यायालय भरती, मग लघुलेखक, कनिष्ठ लिपिक, शिपाई, चाळणी परीक्षेचा या ठिकाणचा हा कोर्स तुमच्यासाठी आपण आणलेला आहे. gramsevakची विजयी भव बॅच आहे. पोलीस भरतीची आता नवीन खाकी बॅच आपण चालू केलेली आहे. आरोग्य सेवक, आरोग्य सेविकेसाठीची विजयश्री बॅच आहे फास्ट ट्रॅक. कृषी सेवकची बॅच चालू आहे. तलाठीची बेसिक बॅच आपण नवीन आणलेली आहे. दारूबंदीची फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच चालू आहे आणि सरळ सेवा भरती purvatha nirikshak असेल किंवा इतर विविध पदं असतील, सरळ सेवा भरतीची सुपर बॅच या ठिकाणी चालू आहे. पुढचा आहे खालील वाक्यातलं विशेषण ओळखा. बघा, परिकथेतील मत्स्यकन्या सुंदर दिसतात, विशेषण कोणतं आहे? पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विशेषण तुम्हाला ओळखायचं आहे, उत्तर द्यायचं आहे.
परिकथेतील मत्स्यकन्या सुंदर दिसतात. विशेषण कोणते? सुंदर, परिकथा, मत्स्यकन्या दिसतात. प्रश्न भारी बरं का. या ठिकाणी नाम कोणतं माहिती? कन्या. कन्या हे नाम आहे. विशेषण कोणतं इथे? तुम्हाला मत्स्य नाही, तर मत्स्यकन्या जोडून आलं ना, मग कशा आहेत त्या मत्स्यकन्या? त्या सुंदर आहेत, त्या सुंदर आहेत, म्हणून सुंदर हे या ठिकाणी विशेषण आहे. माझ्याकडे बोलकी बाहुली आहे. बाहुली कशी आहे? नाम आहे बाहुली. कोणतं नाम आहे? सामान्य नाम आहे बाहुली. बाहुली कशी आहे? बोलकी आहे. बोलकी हे या ठिकाणी विशेषण आहे. बोलकी हे या ठिकाणी विशेषण आहे. सर्वनाम माझा जे आहे हे मी पासून आलेलं सर्वनाम आहे. मी पासून माझा. खालील वाक्यातलं विशेषण ओळखा असं म्हटलेलं बघा. ती बोलकी बाहुली आहे, बाहुली आहे, बोलकी ती. सात नंबरचा प्रश्न आहे. पुन्हा तोच प्रश्न, म्हणजे रिपीट आहे बघा, बाहुलीवरचाच आहे. रिपीट डीव्हीटी ला आला या ठिकाणी, इकडे तोच पीसीएमसी ला आला, सेम. त्याच्या घरामध्ये खाणारी माणसं खूप आहेत. खाणारी याची जात ओळखा बघा. खाणारी माणसं, क्रियाविशेषण, सामान्य विशेषण, सर्वनाम. आठ नंबरचा प्रश्न आहे. माणसं कशी आहेत? खाणारी आहेत. खाणारी हे विशेषण आहे. आणि खाणारी हे धातू साधित विशेषण आहे, कारण ते खा या मूळ धातूपासून बनलेलं आहे. माणसे हे सामान्य नाम आहे, ते लक्षात राहू द्या. पुढे जातोय आपण. झाडाची हिरवी पाने उन्हामध्ये चमकत होती. आता हिरवी पाने, पाणी कसे हिरवी आहेत? हिरवं काय आहे? विशेषण, क्रियापद, सर्वनाम, अव्यय. नऊ नंबरचा प्रश्न आहे. पाने हिरवी आहेत, नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द विशेषण आहे. मित्रांनो, आपण स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं टीसीएसचं मराठी इंग्रजी प्रश्नसंचाचं पुस्तक आहे, त्यामधून हे सगळे प्रश्न बघतोय, टॉपिक वाईज बघतोय. याच्यामध्ये याचे स्पष्टीकरण सुद्धा दिलेले आहे, ते लक्षात घ्या. मुलांना आंबट बोरे आवडतात. कंसातील शब्दाचा प्रकार ओळखा. सर्वनाम, विशेषण, क्रियापद, भाववाचक नाम. दहा नंबरचा प्रश्न आहे. बोरे कसे आहे? आंबट आहे. संपला विषय. विशेषण आहे. आजीला एकसष्टावे वर्षे सुरू असेल या वाक्यातलं विशेषण ओळखा बघा. वर्ष असेल, एकसष्टावे. पहिला मुद्दा कट करा. आजीला हे तर विशेषण असू शकत नाही, हे नाम असणार. असेल हे क्रियापद आहे, म्हणजे दोन गेले. वर्ष एकसष्टावे, वर्ष सुद्धा नाम आहे. कितवे? एकसष्टावे हे या ठिकाणी विशेषण आहे.
मित्रांनो, abhyas katta नावाचं ॲप तुमच्या समोर आहे. हे ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. या ठिकाणी तुमच्या समोर नंबर आहे, PhonePe, Google Pay, Paytm number आहे, ज्यावर तुम्हाला सगळ्या नोट्स भेटणार आहेत, ज्यामध्ये इंग्लिश, मराठी, जी के, गणित, बुद्धिमत्ता, विविध परीक्षा, मग purvatha nirikshak असेल, gramsevak भरती, कृषी सेवक भरती, पोलीस भरती, त्याच्या स्पेशल टेस्ट सुद्धा भेटतील आणि सब्जेक्ट वाईज टेस्ट सुद्धा भेटतील. करंट अफेअरच्या सुद्धा सगळ्या नोट्स आणि स्टडी मटेरियल या ठिकाणी तुमच्या समोर असणार आहे, तुम्हाला ते भेटणार आहे. abhyas katta नावाचा ॲप आहे, ते डाउनलोड करून घ्यायचं. भक्तांसाठी पंढरपूरला विठ्ठल अठ्ठावीस युगे विठेवर उभा आहे, विशेषण ओळखा. भारी आहे. विशेषण कोणते? अठ्ठावीस भक्तांसाठी उभा विठ्ठल. ते विशेषणाचा प्रकार कोणता आहे तोही मला सांगा, त्याचा उपप्रकार सुद्धा मला सांगा. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे किती युग युग अठ्ठावीस युग, अठ्ठावीस हे विशेषण आहे, त्यामध्ये ते संख्या विशेषण आहे. संख्याचा पुन्हा उपप्रकार तुम्हाला विचारला तर ते गणनावाचक विशेषण आहे. काय ते गणनावाचक विशेषण आहे. अठ्ठावीस. बागेमध्ये सुंदर लाल फुले आणि गोड गोड फळे आहे, या वाक्यातलं विशेषण कोणकोणते बघा. फळे हे नाम आहे, फुले हे नाम आहे. फुलं कसे सुंदर आहे, लाल आहे, फळे कसे गोड आहे, सुंदर लाल गोड. चला, म्हणजे हा टॉपिकच सोपा आहे खरं, याच्यामध्ये कोणाचा मार्क चुकत नाही. आणि मला वाटतं हे लेक्चर बघितल्यानंतर जेवढे काही प्रश्न आले ते सगळे मी आज घेतोय, चुकायचा विषयच नाही. भयानक वादळामध्ये मोठी झाडे सुद्धा कोसळली, विशेषण सांगा बघा. वादळात कोसळली, तुम्हाला माहिती आहे कोसळली काय आहे, क्रियापद आहे. भयानक मोठी मोठी झाडे सुद्धा, आता इथे झाडे नाम आहे सुद्धा, तुम्हाला माहिती आहे शब्दयोगी अव्यय आहे, इथे सुद्धा तेच होतंय. म्हणजे कट कुठे होत आहेत, ऑप्शन आपली एलिमिनेशन कुठे होत आहेत. भयानक वादळ, भयानक हे विशेषण, वादळाबद्दल माहिती सांगते, आणि मोठी हे सुद्धा एक विशेषण आहे. आम्ही गर्द जंगलातला रोमहर्षक प्रवास सुरू केला, यातलं विशेषण ओळखा. गर्द सुरू, रोमहर्षक गर्द, रोमहर्षक प्रवास आम्ही केला. पंधरा नंबरचा प्रश्न आहे. कसा प्रवास होता? रोमहर्षक होता. प्रवासाबद्दल माहिती दिली रोमहर्षक शब्दांनी. जंगल कसं होतं? जंगल गर्द होतं, म्हणजे इथे गर्द आणि रोमहर्षक हे नामाबद्दल विशेष माहिती सांगणारे शब्द आहे. रांगेत मूल आणि हसरा चेहरा नेहमीच आनंद देतो, विशेषण कोणते? रांगते मूल, माफी असावी, रांगते मूल कसे आहे? रांगते आहे. चेहरा कसा आहे? हसरा आहे. उत्तर तुमचं रेडी आहे. चला पटकन उत्तर द्यायचे, हसरा आणि रांगते. मग हे नेहमीच हा कशाचा प्रकार आहे मला सांगा बरं.
आता याच्यामधलं पुन्हा एक गोष्ट सांगतो मला, हसरे किंवा हसरा हे हस या धातूपासून आणि रांगते हे रांग या धातूपासून बनलेलं बनलेलं विशेषण. म्हणजे तुम्हाला थोडंसं डिटेलमध्ये विचारलं तर हे धातू साधित विशेषण आहे ते लक्षात ठेवा. मुद्दाम सांगतोय कारण तुम्हाला उद्या थोडासा डीपमध्ये गेले तर अशा पद्धतीचा प्रश्न येऊ शकतो. धातूपासून बनलेले. घरी मान मांजराची गोंडस पिल्ले आहेत. पिल्ल कशाची आहे? मांजराची. कशी आहे? गोंडस आहे. गोंडस म्हणजे कोणतं विशेषण तर आहे, मान्य आहे मला. चला, कोणता प्रकार आहे विशेषणाचा? विशेषणाचा कोणता प्रकार आहे? गुण. गोंडस काय आहे? गुण आहे. गुण विशेषण आपण त्याला म्हणतोय. त्याच्या हिरव्यागार बागेमध्ये रंगीत आणि सुगंधी फुलांची अगदी लयलूट होती. विशेषण शोधा. बघा, बाग कशी आहे? हिरवीगार आहे. फुलं कशी आहे? सुगंधी आहे. मग हिरवीगार आणि सुगंध कुठे? हिरवीगार, सुगंधी, एक रंगीत कुठून आलं? फुलं रंगीत सुद्धा आहे. हिरवीगार, रंगीत आणि सुगंधी. अठराच उत्तर तीन. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आम्ही काय म्हणतो आहे? क्रिया विशेषण, सर्वनाम, नाम विशेषण. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द त्याला आम्ही विशेषण असं म्हणतोय. खालील अक्षरामध्ये लिहिलेल्या अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. तो खूप चतुर आहे. चतुर काय आहे? क्रियापद, कर्म, विशेषण, क्रियाविशेषण. वीस नंबरचा प्रश्न आहे. चतुर हे विशेषण आहे. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. माझी मुलगी सुंदर दिसते. बघा, शब्दाची जात ओळखा म्हटलंय. आता इथे तुम्हाला अधिविशेषण आणि विधिविशेषणाबद्दल मी बोललो होतो. विधी म्हणजे नंतर. मुलगी कशी आहे? सुंदर आहे. मुलीबद्दल माहिती सांगतोय, अधिक माहिती सांगतो, पण नंतर येतोय तो ते विधिविशेषणाचा जो प्रकार आहे लक्षात ठेवा. काय म्हणतील मग माझी मुलगी, मग माझी येतं काय? नाही. प्राणी संग्रहालयामध्ये लाल डोळ्यांचा धिप्पाड वाघ बघितला, विशेषण ओळखा. बघा, प्राणी संग्रहालय हे एक नाम आहे, डोळे नाम आहे, वाघ नाम आहे. डोळे कसे? लाडे, लाले. वाघ कसा आहे? धिप्पाड आहे. बघितलं हे क्रियापद आहे, म्हणजे लाल आणि धिप्पाड ही दोन या ठिकाणी विशेषण आहे. बावीसचं उत्तर तुमचं बी आलं पाहिजे. मित्रांनो, अशा पद्धतीने विशेषणावरचे हे प्रश्न आपण बघितले. Abhyas Katta ॲपवर तुम्हाला याचे आधीचे सगळे लेक्चर्स, याचे बेसिकचे लेक्चर्स भेटतील. हे तुम्हाला कंबाईन दोन हजार चोवीस ची बॅच आहे, ग्रुप बी ग्रुप सी ची, राज्यसेवेची या ठिकाणी बॅच तुमच्या समोर आहे आणि पुस्तक टी सी एस इंग्रजी मराठी प्रश्नसंच या ठिकाणी आहे. विविध परीक्षा तुमच्यासाठी, ज्या विविध आगामी काळातल्या परीक्षा आहे, सगळ्या परीक्षांना हे पुस्तक उपयुक्त आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं हे पुस्तक आहे. तुम्ही कोणत्याही पुस्तक दुकानात जाऊन हे पुस्तक घेऊ शकतात, आपला अभ्यास सुरू करू शकता. चला, व्हिडिओ आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.